नमस्कार, चुलीवरची फोडणी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर आज मी आले माझ्या नंदाच्या म्हणजेच ताईंच्या घरी.
आणि येताना कवळं दूध, कच्चं दूध.
म्हैस वेली आपली काल.
आणि ती रात्रीचं पहिल्या धाराचं दूध आणले.
आणले.
आपण काय करू, ती खरवस करू आता खायला. ती म्हणली तुमच्या हातचा खायचा आहे. पहिल्यांदा ही भांडं घेतलंय मी, त्यात पाणी ओतून घेतलं. म्हणजे पाणी गरम होस तर आपण काय करू, एका पातेल्यात दूध काढले, त्यात थोडंसं पाणी टाकून घेऊ, कारण आमच्या इकडं म्हण आहे की लगेच आरावर, गॅसवर, चुलीवर दूध ठेवलं की थोडंसं हे होते.
एक थेंब तरी पाणी टाकावं.
खरं की खोटं मला माहित नाही, आटतीत म्हणतात, म्हणजे दुधाला कमी येते.
आणि धार पर जरा ताणीच म्हैस आहे ना अजून येलेली, धार पण काढायला जड जाते.
त्याच्यामुळे मग ती थोडंसं पाणी टाकून घ्यायचं सुरुवातीला.
जमते एका हाताने?
दाखवते करून. ही सोपी रेसिपी त्याच्यामुळे.
हा, एका हाताने जमते. त्यांचा हात मोडलाय त्यामुळे एका हाताने चालू आहे.
तर आता मी चवीपुरती साखर टाकून घेते माझ्या माझ्या हिशोबाने. मी कधी वाट्याने जास्त मोजत बसत नाही. आणि चमच्याने ढवळून घेते खालीच. आता साखर चांगली मस्त विरघळली तर आपण ह्याच्यात विलायची बारीक करून घेतली, थोडीशी साखर घालून, तर विलायची पावडर पण टाकून घेऊ. आणि हे एकदा चांगलं मिसळून घेऊ. एकदम साधा सोपा असतो आमच्याकडे. कमेंट करून तुम्ही सांगा की तुम्ही कसा बनवता. तर आता ही प्लेट आहे आपली, ही प्लेट मी ह्याच्यात ठेवून घेतली, कारण माझा एका हातात जरा थोडा काम करता येत नाही मला एका हाताने अजून, त्याच्यामुळे मी आता ती प्लेट ठेवून घेतली आणि त्याच्यात आपल्याला पाहिजे तेवढं दूध ओतून घेऊ. दुसरी पण प्लेट घेतली आणि ठेवून घेतली अशीच.
आता झाकण ठेवू आणि 15 ते 20 मिनिटांनी चेक करू शिजले का नाही ते. बघू आता आपण झाले ते वड्या. वड्या मस्त झाले. आता खाली उतरून घेऊ. जास्त जर शिजवल्या तर त्या अशा कडक कचकच करतात खाताना, त्याच्यामुळं प्रमाणातच शिजवायच्या. वरचं खालचं छान हे झालंय, आता कट करून घेऊ.